चला खेकडे पकडायला.
नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर. आज मी दस्तुरीच्या चिंचघर इथली नदीवर आता खेकडे पकडायला आले. हे आमचे गावचे स्थानिक आहेत शांताराम पवार. तर हे आता खेकडे पकडायला हे असे घेऊन आले तयार करून. कॅनला बघा चारी बाजूला असे होल पाडलेत, मग याच्यात खेकडे शिरले की पाणी बाहेर पडून मग ते खेकडे अडकले जातात या डब्यामध्ये.
सीधे बघ असं लटकतंय.
हे अशी कॅन आहे तयार केलेली. हे बघा, हे अशी पिशवी घातलेली आहे. तर हे खायला खेकडे आतमध्ये कॅनमध्ये शिरले की मग ते अडकून बसतात.
त्या माणसाला मग व्हायरल करा.
तर उद्या सकाळी यातनं खेकडे बाहेर काढले जातात. आता हे कॅन असे बंद करून ठेवतायत. हे बघा, आता कॅनमध्ये तिन्हीच्या तिन्ही कॅनमध्ये घातलेले आहेत आणि ह्या बाटलीचं जे होल आहे ना, त्या होलमधून ते खेकडे आतमध्ये जाणार. खाली आ, बाटल्यांचे बनवून टाकलेलं आहे.
वॉक मारले
मग याच्यातनं खेकडे आतमध्ये खायला गेले जातील. खायला गेले की मग ते अडकतात या कॅनमध्ये.
हम साथ साथ चले.
हम्म.
हा बरोबर, चला आता व्हिडिओ सांगा. जल्दी बघ व्हिडिओ मला सोडलेला.
हे बघा, आता इथे खेकड्यांसाठी अडकवून ठेवणार आहेत. हे कॅनला होल पाडल्यामुळे ते आता कॅन आतमध्ये तळाला जातील, तिथे अडकवून ठेवणार ते. आता ह्या कॅनवरती बघा दगड ठेवतायत ते. ही अशी दगड ठेवली की मग खेकडे कॅन हलवू शकत नाहीत. कसं आता कॅन वरती एवढ्या दगडी लावल्यात ना की ते कॅनचा कलर पण दिसत नाही. आता तो कॅनचा कलर दिसू नये म्हणून सगळीकडून ते झाकून घेणार. दुसरा कॅन इथे लावलाय वेगवेगळ्या ठिकाणी. आता ही रशी इथं बांधून ठेवली झाडाला आणि वरती त्याच्यावर आता दगड लावले जात आहेत.
लावायला
हा आता तिसरा कॅन इकडे लावायला आलेला आहोत. हा बघा किती पाण्याचा झोत आहे इकडे नदीला आमच्या.
बघ बघतोय,
हे बघा कसा कॅन त्या दगडाच्या इकडे लावतायत. आता मासे जास्तीत जास्त मिळू देत. <laughs> हे बघा, तीन कॅन तीन ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी लावलेत मा खेकडे पकडण्यासाठी. हा आमच्या गावचा सतीश. हे बघा, आता या कॅनवर पण आता दगड ठेवतायत. केवढा मोठा पाण्याचा झोत आहे.
त्या बघा पाण्यात उड्या मारतात.
किती निसर्ग सौंदर्याने नटलेलं आहे आमचं हे दस्तुरी गाव. हम्म हम्म हे बघा आता
तेरता तेरता
हे बघा आता दगड वरती ठेवतायत त्या कॅन वरती. केवढी खेकडे पकडण्यासाठी मेहनत करा घ्यावी लागते, पण खेकडे मिळाल्यावर जो आनंद असतो ना तो वेगळाच असतो.
खेकडे फुकट खायला भेटत नाही. पण नाही.
बघा खेकड्यांसाठी किती मेहनत चाललेली आहे. कॅनची रशी त्या झाडाला तिथे बांधतायत आणि वरती दगड तर ठेवलेली आहेत की जेणेकरून
उद्या सकाळी बातम्या पाठवू आपण त्यांनी भेटली ना. आता सुबहला या सकाळी.
सकाळी सकाळी मा खेकडे भरपूर भेटत आहेत. हा बघा आता कॅन काढलाय आम्ही. काल रात्री कॅन ठेवले होते खेकड्यांसाठी. बघूया किती खे खेकडे मिळाले ते त्याच्यात. चार खे खेकडे मिळाले ते बघा, चार आहेत ना.
हो हो.
हा मोठे केवढे आहेत बापरे.
फोटो येतोय काय?
येतो येतो हे काय, हे बघा केवढे मोठे मोठे खेकडे मिळाले. हे बघा खेकडे आम्हाला भेटलेत. हा मस्त आहेत ना.
हा.
आता दुसरा कॅन काढलेला आहे, आता त्याच्यात पण बघूया किती खेकडे आहेत ते. रात्रभराची मेहनत फळाला आली. हा दुसरा कॅन, आता याच्यात पण बघूया किती खेकडे आहेत ते.
हे दोन एकच झाड आहेत.
दोन तीन, एक झाड आहे,
हम्म.
एक तिसरा कॅन आणायला गेलेत. दादांची मेहनत किती आहे बघा. एवढ्यामध्ये भरपूर पाणी आलेलं आहे. या पाण्याच्या झोतामध्ये ते थोडा संघर्ष करतायत, पण आवड पाहिजे माणसाला. आवड असली की काही पण माणूस करू शकतो. हा आता तिसरा कॅन काढलाय, बघूया याच्यात पण किती खेकडे आहेत ते. याच्यात जरा आहेत पाच सहा आहेत ना, पाच सहा खेकडे मिळाले.
हो.
ते झाले बऱ्यापैकी. हे बघा तीन कॅन रात्री लावले होते, त्यातले हे खेकडे आहेत. हे हा भारी आहेत ते आहे ते बघा, आहे ना.
हम्म. हो.
बापरे मोठे केवढे बघतायत बघा कसे. खेकडे पकडण्याची पद्धत कशी वाटली तुम्ही सांगा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.